हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज होली आहे, तर आम्ही सगळे होलीची तयारी करतोय. नानासा पताके लावतोय. हे बघा.
तर गाईज, आज होलीचा पवित्र सण आहे आपला आणि होळीला हे बघ अशी पोरा होळी उद्या आहे आणि आजच मस्ती करतात.
बादल सुमित
ऍक्च्युली होळी हा सण जाम पवित्र आहे आपल्या हिंदू धर्मात आणि त्याचीच आम्ही तयारी करतो. मागच्या 2 वर्ष आम्हाला होळी करायला जमली नव्हती, पण या वर्षी जोराने करतोय पूर्ण. इकडे सूरज पण बघा आपला तयारी करतोय पूर्ण पताके लावायचे.
सुमित पकड.
तर आता आम्ही पताके लावून घेतो, पहिला बांबू टोकून घेतो, मग पताके वगैरे लावू. हालत बघू शकता, कामावरून आलोय.
नयन
तसाच हे पताके लावायची तयारी करतोय. आणि ऍक्च्युली माझा बलिदान मास पण चालू आहे. होळी सेलिब्रेट नाही करायची मला, पण इथं मदत करायची म्हणून आलोय मी. दाढी बिडी बघू शकता किती वाढले माझे. तर आता पताके लावून घेतो आणि मग जायचं आम्हाला जी आपली होळीसाठी लागणारी लाकडं वगैरे ती जमा करायची आहेत. आणि परत जी 2 झाडं लागतात, एक आंब्याचे आणि एक जांभळीचं, तो आणायला जाऊ, ते पण दाखवेन तुम्हाला. सो व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, खूप मजा येणार आहे.
गाईज, आता इकडे सगळे लाकडं आणायला गेल्यात. हे बघा तिथे आणि तिथे नानासं तयारी करतायत आणि इकडे लाइटिंग्स लावायचे बाकी. चला तुम्हाला दाखवते.
कृपा, तू बनवतो ब्लॉग. आता आम्ही पताके लावतोय, नंतर अजून लाईट वगैरे सर्व लावायचे बाकी आहे. तुम्हाला वडापाव सांगू का रे? हे तुम्हाला वडापाव सांगू का कृपा?
हो.
लगे हो. तुझं
तो वडापाव आणायला सांगलेला ना.
हा सांगितलं, ऑनलाईन ऑर्डर केली आपण वडापाव.
बोलतो पैसे नाही बोलतोय.
तर मित्रांनो बघू शकता मी आला तयारी वगैरे करून, तयारी नाही करतो ॲक्च्युली, चेंज करायला गेलतो, कारण ही एक मोठी जिम्मेदारी आहे माझ्यावर. बघू शकता कोता घेऊन चालला आता. तो जांभळीचा झाड आहे, त्याची फांदी तोडून आणायची आहे. आणि यांची अजून कामं उरकत नाहीत, माझ्याशिवाय काहीच नाही होऊ शकत यांचं. हे बघ अजून पताकच लावतात. नमन, तू काय काम का नाही रे करत?
अरे आता झाडा घेऊन आले ते बघ ते इथेच.
ओ हो, sorry, I am sorry, I am sorry. आणि दिल्लीवरून आलेले पाहुणे आमचे श्री श्री नाही कुमार सुनील शेजून आलेत. चला आपल्याला सौजन्य, चला चला आता आपण जाऊया जांभळीचं झाड तोडायला.
नवीन आहे, महाग आहे.
तुम्हाला दाखवतो मी. बरेच बरेच दिवसानंतर झाडावर चरणार आहो. पहिले तर जाम सवय होती झाडावर चरायची, इथं लय झाडा होती आमच्याकडं, लय मजा करायचो आम्ही. पण आता काहीच नाही, झाडात नाही राहिले, अख्खा ग्राउंडच झाले. तर आता जाऊ झाडावर, बघू चरायला जमतं का.
झाड तोडण्यामध्ये एक्सपर्ट एकच आहे फक्त.
कारण की बाई पहिले वजन होतं माझा 50 ना 60 किलो ना, आता डायरेक्ट 80 किलो. तर बघू आता. चल सुनील माझ्या जोडीला.
तू माझ्या जोडील तर मी झाड तोडणार आहे, माझ्या जोडील तू चल.
हे बघ सगळी पोरं, थांब जरा तुम्हाला सगळी पोरं दाखवतो पहिला, नंतर सगळी बोलतान कामाला लॉगमध्ये नाही इथला काम करून पण.
मजा मस्ती वगैरे.
काय काम तर नाही करत तू, करतोय तो काम.
सूरज घाबरला का रे? हे सूरज इकडे पताके लावतोय.
नाही ना, आपण घाबरत नाही. चढलेलो आपण.
प्रशांत त्याला मदत करतोय. जय 9:30 आहे सध्या. आणि यो आपला, तुझं नाव काय रे?
जयला 9:30.
वैभव. आणि यो चष्मा लावलेला. आणि यो आपला यो इथे तर माहीतच असेल तुम्हाला. एक खड्डा मारायला तुला एक तास लागले, लाज वाटायला पाहिजे तुला.
तो बघ एक मिनी मार.
जय आपला नमन, नमन, सॉरी नमन, नमन.
नमन विसरला का?
ए, फटका मारतो नमन तुला यो. चला आता जाऊ आपण. नमन चल आपण जांभळीचं झाड तोडायला जाऊया.
हे आमचं जंगली डाकू,
आज मी झाडावर चला जरा चष्मा जाया डेलवले, कारण की झाडावर कशी धुलबील आहे ना, धुलबील जाऊ शकते डोल्यान म्हणून मी.
जंगली डाकू,
तुला काय बोलत आहे ना मन ह्यो जाईल.
ए जंगली डाकू, केस जंगली डाकू कस निघ.
इथं पण झाड आहे तर आपल्याला होलीला न्यायला मस्त.
Nayan all the best. Nayan all the best Nayan भाऊ.
कधी पाहतो
नाही यांना टेन्शन आलं आता.
Best.
जा ना लवकर.
अरे थांब रे बाबा, चेक करून दे ना कुठून कसं जायचं ते.
अरे गाईज याची यो घाबरायला लागलाय आता वर जायला.
भाई थांब.
काहीच कसं आहे, नयन अजून नवीन आहे ना, अजून जरा झाडा चढायला माहीत नाही, तर नवीन नवीन त्याला जरा नवीन नवीन ट्रेनिंग त्याला अजून दिली नाही मी, पण तो चढेल झाडावरती हे मला माहिती आहे, आदिवाशांसारखा.
भाई अजून लगीन व्हायचं.
हा शिकला शिकला.
जल्ला का पुल्ला का
काय वाटतंय गाईज, तुम्हाला फनी व्हिडिओ बघायला भेटेल का?
पण व्हिडिओ गेलोच बनत Aagri TREKKERS मध्ये.
याला पकडलंच नाही रे इथं काय.
बघ अरे झाडाला काय पकडायला तुला काय रस्सी बांधून ठेवू का झाडाला?
नको थांब, आपल्या ढ्यांगात.
कुठली
मोठा मोठा ढेंका डालणे का? गाईज वेरीला टाकून चढायला लागला यो. कमान
ए
जय श्रीराम बोल, जय
गाईज
ए 2 मिनिटं
श्रीराम.
गाईज गाईज नयन नयन मोये मोये नयनचं मोये काय पाहिजे?
घोडा आणला ना रे बाबा. गोचू 2 मिनिटं घोडा आणला ना, 5 मिनिटात चढतो यार मी. घोडा घोडा.
ए नाही गाईज, याला घोडा पाहिजे झाडावर चढायला. गाईज गाईज याला घोडा पाहिजे झाडावर चढायला.
अरे भाई गोचू थांब.
वाव,
बोला बाबू.
मी तुला हेल्प करतो, हेल्प करू ना बाबा, तुला हेल्प करण्यासाठी आलेलो आहे.
मोये मोये.
बोल.
हा अच्छा गावात तो आखा उखडला डायरेक्ट.
याची पावर तेवढी आहे,
पावर बघितले का आपले कशी भाई, डायरेक्ट झाडाला पकडा गेलो, डायरेक्ट उकडून गेला.
पावर नाही, वजन वाढलंय.
झाड़ पे सपासप कैसे चढ़ना है ये घोचू से सीख ले कोई.
कोयता मार ना वरती, इथं इथं जायचं, कोयता मार वरती.
उडाले यार पब्लिकला.
मित्रांनो बघू शकता होलीसाठी किती मेहनत घेते सुनील भाऊ, दिल्लीवरून आलाय, पण तो गावठीपणा त्याचा विसरलेला नाहीये आणि गावठी राहिलेलं तर ऍक्च्युली बेटर आहे. इकडं बघा, तो वरती एक माकड चढला आणि दोन माकड त्याला खालतून बघताय. बाबा कमान चिपके हे साजन चिपके.
गाईज खूप दिवसानंतर चढलोय.
हे नशीब रे गोचू, मी नाही चढलो, मी मला चढताच नसता आला. एवढा 80 किलो वजन घेऊन कसं चढू वरती तसं. फायनली सुनीलनी झाड तोडायला घेतलाय. सुनील बाबा कसं वाटतंय तुला? आता वाटतंय तू अमेरिकेचा मेंढा आहेस ते. आणि ही आपली बारीक बारीक पोरं आपली संस्कृती बघतायत. नमन तू पण नंतर अशी होली करत जाशील ना? कृपा तू काय बोलते बाय? कृपाला लाजत.
नाना
कृपा माकू ना उद्या तुला पका, तुला इथं गटरानच फेकता उद्या, तुला गटरातच फेकता उद्या मी.
पण माकून तो गाईज आता फांदी तोडली आहे झाडाची, हे बघा खूप मोठी होती.
आणि आमचा नमन बघा, नमन बघा आमचा रशीद ओढतो, नमन पण काम करतो बिचारा. तर आपला एक झाड तर
हा काय कामाचा नाही, फक्त सायकल येऊन चालवत बसलाय.
हा ना, आता फक्त एक झाड तोडायचा बाकी राहिले. आपला सुनील भाऊ उतरत, त्यामुळे तुम्हाला मजा दाखवतो त्याची मी. काय आलं सुनील बाबा, त्रास टाकला? धन्यवाद, चांगलं काम केलंस तू. चल आता आंब्याच्या झाडावर पण चढायचं तुला, चल लवकर.
तुला काय आहे का बा? उतरला काय आहे का सपोर्ट?
काय नाही सपोर्ट, चल पाय दे, थांब जरा एक मिनिट थांब. हा उतर लटकूनच चल.
गाईज बघा
गाईज बघा कसा अमेरिकेवरून आणलेला माकड
मेंढा, मेंढा पण आहे माकड.
काय उतरतो रे यार. काय मेहनतीला सलाम आहे गोचू यार तुझ्या, मेहनतीला सलाम आहे गोचू यार तुझ्या.
घराला लावायची पण गरज नव्हती आता.
बाबा मोहीम पत्ते, चल आता अजून एक आंबा.
आंबा
आब्या जांभूल तो अभी झाकी है भाई, अभी तो आंबा आना बाकी है.
आंबा काय आपलं नरम आहे.
नाना मी बंदूकवाली अशी गन घेतो त्या पूस
हा वा, याचा अवतार बघू शकता कसा झाले.
कालिया नाग.
नाही नाही, काय झाला?
माझ्या बापा, चल, आपल्याला एक कंटेंट भेटले बाई.
काय झाला?
डायरेक्टच ना मोठा ओंडा घेऊन यावं आपण. ए, जयदा, दे इकडे.
एकच कामाचा माणूस आहे जयदा.
चल भाऊ हे.
ए बाई, खूप मोठा पॉवर बघ. ताप जयदा, आरामात जयदा, जयदा आरामात. नाही नाही, उमरा दातोरला घेतलाय. रोशन्या नको ना, रोशन्या आता त्याला तोडून दे ना पहिले. पत्या कधीपासून जाम काम करतोय काय माहित. वडा त्यांनी काम केलं, वडापाव खायचा.
तू गिरा हुआ बंदा तू नीचे बली है.
येतो भाई तो.
ए खालून तोड तो. शाबास, perfect perfect, middle of the bat.
Come on नाही ना, नाही ना, कमॉन.
ए,
हो हो, जयदा, जयदाला मजा येते बोल.
थांब.
हो हो बाबा बाबा, इथून निघायला लागेल.
थांब, जायदा जायदा रोशनी, याला मार. ओय
हे बघा गाईज, किती जंगलामध्ये घुसले तिथं आपण. फुल जंगलात घुसलेत गाईज. अशी मेहनत असते गाईज होलीला. अशी मेहनत कोणी करेगा क्या? नयन बाय.
बाबा, come to Bhoirwadi, come to Bhoirwadi.
येऊ येऊ येऊ.
थांब थांब थांब, ए,
ते बदले बदले नको.
सीधा मार ना, सीधा मार, सीधा मार मार मार.
काय अभी हम करने वाले राडा. ये 200 किलो, ही 200 किलोची ओंडी आम्ही आता उचलून घेणार आहोत.
हे घे, पकड पकड जरा, दाखव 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 ना,
हा थांब.
अरे इथं नाही जमत तुला, इथे धक्का मारायला नाही
एवढी मोठी दाखव तिथून.
हे बा, कसली मोठी ईशा तर पूर्ण इथपर्यंत.
जमत. पहिला इथून मच्छर तर येरा मच्छर इथे.
नाही नाही, मागच्या वर्षी आपण गेलती ना एकदा खांद्या उचलून, तशी नेऊ.
हा मग.
मच्छर पण येडा असतो.
पत्या काय आला
अमरेंद्र बाहुबली.
जयदा?
पहिले.
गाईज, या दोन पोरांचा बाप आहे ह्यो. हे बघा, ही त्याची पोरं आहेत. ते वाटत नसेल पण आहे.
चल एक ठीक आहे, चल.
खेचून नाही होणार,
नाही,
वाकडे पुरव पुरव.
खेचून नाही का होणार?
तिथून नाही होणार.
बघ ना
ए नाही नाही.
जयदा, काय झाला, काय झाला?
थांब थांब थांब. ए ते साईडला नका घेऊ, पहिले अंगावर घेत रोहित, तशी नको.
नाही नाही, इकडे इकडे जाऊन दे.
म्हणून तुम्हाला काय सांगता, म्हणून कसं इच्छा उचला तुम्ही.
अरे यो फांगडा ना त्याच्या दुसरा यो धाडकला थांबे पण सरळ घ्यावं, सरळ घेत.
अरे मग मी काय सांगता तुम्हाला, इच्छा उचला सरळ घेता येईल.
एक काम कर, रशी आहे का रशी?
रोशन्याच्या अंगावर घेत ना पहिला, रोशन्याच्या अंगावर घेत ना तू
तेच बोलत होतो.
तो गाईज कुठं घुसलाय गाईज, फुल गचारात.
बरोबर ये.
यांची मजा बघा गाईज.
थांब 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 थांब, ए आरपार कर, मी ते हेडला जाता. आरपार कर, ठीक आहे, आरपार कर.
थांब थांब थांब, नाही ना. ठीक आहे जय जा.
उचल ए, उचल उचल जरा, उचल.
हा मग त्याच सांगता तुम्हाला मी.
आरपार करून दे पहिली. बांबू बरोबर जर ती लगरत लगरत.
खेचली खेचली खेचली, थोडीशी बाहेर घेतली.
हेच
खेच
हा घे पकड.
खेच खेच खेच. हा हा आली आली. जयदा खेच.
हा एक
काय जयदा?
मच्छर खूप आहेत.
मच्छर खूप आहेत गाईज, म्हणून नाही तर आतापर्यंत बाहेर आले असते मच्छर. वा, जयदाने डोका लावलाय. अरे आतमध्ये का नेली परत?
तो त्याची काही गरज आता त्याला पहिले अजून इकडे घ्यायला लागेल.
तो बाहेर आला तर येईल. हा
केच.
हे बघ आता इकडे इकडे आतमध्ये नेणार, इकडनं बाहेर काढणार.
ए उचल दिशा नाही ना,
मग असे क्रॉस करून आम्ही बाहेर आणणार.
नाही नाही, येऊन दे इकडे अशी आरवी. तो बोंडूक निघा ना तर ही अशी निघल.
फुल एक नंबर डोका आहे.
तोच बाहेर काढता पहिले.
काय होईल?
बोंडू बोंडू निघला.
गोंडू गोंडू गोंडू.
म्हणून कवा जाणार निघत आहे.
काय नाही, व्हिडिओ साठी हा हे.
नाही ना, यो रिअल वाला होता, रिअल वाला होता. दोन रिअल वाले होते.
ठीक आहे.
येल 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 या.
पत्या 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 नको पत्या.
जा.
बाबा पल पल. जय
ए, थांबा, ए, सांगा
हे पल पल ये बाबू येतो.
बानमन बाजू.
फायनली गाईज, कसा एक्सपिरियन्स राहिलाय?
फायनली गाईज एकदम भारी.
थांब पाया पाचशे.
असा वाटलेलं थोडक्यासाठी की आम्ही आदिवासी जाऊ.
प्रशांत कसा वाटला?
घसरगुंडी माराची उडीशा
एकदम फुल जोश.
जोश दिसला तर नाही तू?
काय घसरगुंडी आली
पत्या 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 भाई, प्रतीक नसता तर झाला नसता.
याने काहीच ना, याने
पण वाकड्याची ऍक्टिंग बघितली का?
माझ्या मेहनतीने सर्व झालं.
वाकड्या असा,
हो पडाला कंटेंट मध्ये यायला पाहिजे, मुद्दाम पडलेला.
वाकड्या असा.
अरबी तुझा कुत्रा काहीतरी केलता.
याच्या याला
जयदा कसा वाटला?
एकदम हो तो बा
एकदम कसा
ए ए
जयदा? लास्ट जरा.
रांगोळी काढते.
दीदीने रांगोळी काढलेली आहे. दीदी कशी वाटते रांगोळी?
मस्त.
तुम्ही काढले का?
हो.
मस्त एकदम.
मस्त.
हे बघ गाईज, मी रांगोळी काढले. अजून एक ही आहे. दीदी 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 आणि यो.
फोडले अंडा.
चला सरकून बसा किंच.
कसा नाही ना?
अहो आबा जय शाबाद.
कुऱ्हाडने तो सुटणार नाही गणपती.
फुकटची मेहनत, सुकलेला झाड
हाताला फोड,
ही गोष्ट आहे लाकूड तोडायची.
कुऱ्हाड आणि
हाताला फोड.
नाही
सुकलेला झाड.
बाबा
बाबा चुकून बिकून उडून पाठी गेला तर वाट लागल.
थांब, इथून बसतो. थांब.
नाही.
पत्ते खाली बस, पत्ते इथं बस ना मध्ये. गाईज कोणच मेहनत नाही करत, फक्त इथं प्रत्येकच मेहनत करतो.
आणि अशा आडवी पड ना आता हे साईडला.
पण इथं पत्त्याने पाय नसा ठेवला, इथं पत्त्याने पाय ठेवला म्हणून ही लाकूड तुटेल, नाही तर तुटला नसता.
काही नाही, नाही ते लाकूड तोडायला लाकूड नसतं तुटला.
बाबा मार.
चालेल बाबा मार.
काहीच बघू शकता, जवान लोक थकली म्हणून आता 70 वर्षाचे आमचे बाबा डायरेक्ट कुऱ्हाड घेतले हातात.
बाबा दमले म्हणून कारण देत, हिला धार पण नाही. अय, बाबा दमले म्हणून, बाबा दमले म्हणून रिझन देत, हिला धार पण नाही.
बाबाची पावर बघा.
बाबाला तोडता.
बाबाने असे बाबाने डायरेक्ट कुऱ्हाड फेकली, बोलतो तुमच्या कुऱ्हाड.
बघा बाबांची कुऱ्हाड घेऊन या रे.
बाबाचा हत्यार आलेला आहे.
आता तुम्ही पटक्यान दमच बघा, नुसतं सिक्स मारेल बाबा.
यो बा चौकार.
मिस टाइम होता यो. आणि यो बाबाचा पोऱ्या, याची पण दोन पोरं आहेत. हे Changu Mangu
King Jong आहे हो.
just looking like a Nepali. पक्का मारीन. मारता मारता कुऱ्हाड लागली इथे देणार, तुझ्याच फोडीन मी.
माझ्या नको.
आणि ही आपल्याकडे आहे पिशवी, ही आपल्याकडे आहे पिशवी. ही पिशवी कोणच्यावर फोडायची? होय, नाही, ही पिशवी पिक्याच्या अंगावर फोडताना किती चांगली वाटेल. ही पिशवी
पक्का आरमुटे आहे रे तू.
माझ्यापेक्षा भिंत जास्ती तो
हे बाबूला विचारता रिॲक्शन का वाटतं बाबू तुला? ए बाबू, हे बाई आली मी तुला.
बाबू पिचकारी घेऊन ये जा आपली.
पण लागली ना एवढी जोरान डेंजर.
ए, पायावर लागले, दाखवू.
गाईज त्यांनी आजच होली गेलेली आहे.
दातच.
जाम हराम आहे गाईज.
तर मित्रांनो, तुम्ही आमचा अवतार बघू शकता. आम्ही पूर्ण याने काही मेहनत नाही केली, तरी सुनीलनी मेहनत घेतली.
रास मारले आम्ही. मी काही नाही, खड्डा अक्का मिनीच मारल्या.
मी जास्त केले.
खड्डे मारायला नाही मोठा,
मी पण मारले.
हे दाखव पताका बिताके सर्व मिळवल्या, लाईटचा बंदोबस्त अक्का मिनी केले सर्व, पत्याने पण केले ना
मग पत्याने काही नाही केलं म्हणजे.
माझ्या हाताला
बघला काहीच
सर्वांनी. आणि
फोडेपर्यंत काम केले
हा
गाईज आता आम्ही
बघ.
ना.
500-500 रुपये जमा करतो, रोजचे जरा पार्टी करू जरा.
आणि ते जामदे, आम्ही आवरा काम केला मस्त. बघला तुम्ही कवऱ्या ओंड्या उचलल्या आणि अवतार बघू शकता. आता जाता घरी मस्त तयारी करता, येऊन पाया पडायचा इथं. सो भेटू लवकरच तुम्हाला.
आणि तुझी बायको येईल का तुझ्या बरोबर आता?
हा येणार आहे, ती पण रात्री येणार आहे 9:30ला.
लग्न व्हायचं बाकी येणार आहे बाबा अजून. आली तर नक्की दाखवीन तुम्हाला.
हा.
चला तर भेटू पुढे.
Bye bye.
नंतर
तर मित्रांनो, तयारी करून आम्ही आलो खाली आणि आपल्यासोबत आलाय बाबू. बाबू
बस स्टेशनला चाललोच नाही.
बाबू बरेच दिवसांनी आले, होली गेला आले आमच्या इकडे. याला माकू नंतर आपण तुम्हाला दाखवतो. बाबा आता छोटी होली लावतो, तुम्हाला दाखवतो ती व्हिडिओ. बाबा खाली धर ना असा. हा,
लागल्या.
नंतर नंतर आग लागल्यावर बोलायचा ओरडाचा असता का?
बसा.
तसा नाही, उलटा आहे बघ, असा उलटा हात ठेवायचा, वा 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 असा ओरडा.
11:30 होल्यान आणि आता होली रचून घेता हो सर्व. सर्व फाटी वगैरे इथंच ठेवल्यान बाजूला. आता सर्व रचून घेता मस्त. ए नमन जा ना, फाटी आण जा. चले बाहुबली, बाहुबली तू ह कर बाहुबली.
बाहुबली 3 आहे.
आणि गोचू तू का नाला इकडं बा काही ह.
गली गली लाज पप्पा
हवा फुल सुटले असं वाटतं, पाऊस पडल उद्या. पाऊस पडला पाहिजे फुल. ये द्याव एक
तू मधून आला.
गोचू यांनी पायावर टकले.
होलीची तयारी सूरज दादा. माझ्या पिशवी आहे.
का का
माझ्या बादली कशी फेकलेली. थांब थांब सूरज दादाला सांग. थांब ना रे, व्हिडिओ थांब.
नाही थांब, त्यांनी मला का भिजवला?
अरे व्हिडिओ काढतोय ना.
नाही नाही, मी चाललोय.
झाला तू तर होता भाई साक्षीदार.
पहिले कोणता मोबाईल आहे?
गोचूचा
काय झालं?
काहीतरी टाइम बनवून ठेवा आले तो.
तो नाही पिणार.
दुनियाचा हुशार माणूस होतो. आमच्या सर्व राऊंड का भेटलं ना आमच्या
कुठे गावठ्या? तू पण बोल मुलीन तुझं लग्न लवकर.
एक नंबर.
बोलते बदला.
पिक्या इकडे दाखव ना एक मिनिट आता.
माझं थांब, अजून भेटतो. मग निघणार नाही ना आता?
चला रे चला पटापट.
उल्हास नयन उल्हास.
आईने नाही, आईला मी माझा मोबाईल दिला, फ्लॅश चालू करून बरं सांगून ठेवतो तुमच्या चुली जवळ.
एक मिनिट, एक मिनिट.
काय ए मुंगा असा ठेवा, असा बोंबला जास्त.
नयन माली माझा घसा बसतो लागला.
असं वाटलं जंगलानं लय.
होली रे होली.
नमन इकडं नमन. तसा नाही असा. हा
टॅग कर.
मी मेन्शन करतो.
लागतं त्याच्या नाही यावं.
लाकडं सगळी सुटकीच आहेत, घुसपाट होणारच आहे त्यांनी.
इकडून टाक, इकडून, इकडून टाक, इकडून, इकडून.
इकडच्या टाक, इकडच्या तिथे जवळ जाऊन आतमध्ये नीट टाक जरा.
काही ना, काही ना,
काय नाही घाबार काय
बोलशील.
काही ना. शेतच बेकार लागतं ना रे.
बाबा बा आला बघ.